INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. काँग्रेस पक्षाच्या मालकीच्या असणाऱ्या इंदिरा भवन कार्यालयाची तब्बल 9,35,000 रुपयाची थकीत घरपट्टी भरून देखील सव्वा वर्ष उलटून देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष हेच अधिकृत केअरटेकर असल्याने पालिका प्रशासनाकडून काँग्रेस पक्षाचे अधिकृत इंदिरा भवन कार्यालयावर नाव चढवण्याबाबत पालिका प्रशासनाकडून टाळाटाळ होत असल्याने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अंबरनाथ शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांनी पालिका प्रशासनाविरोधात येत्या 19 मे 2025 रोजी आमरण उपोषणाचा इशारा दिला असून त्याच अनुषंगाने पालिका प्रशासनाचे उपमुख्याधिकारी नरेंद्र संखे यांना देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांच्या नेतृत्वात अब्दुल गनी पिरजादे, रोहित कुमार प्रजापती, अनिता प्रजापती, राजेंद्र मिश्रा, सायरा सय्यद, शंकर गायकवाड, ख्वाजा बानो, शोभा बांगर, आरिफ खान, सलीम खान, दीपक भोईर, अजिंक्य सावंत अशा इतर अनेक काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाने अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी तथा कर विभागाचे प्रमुख नरेंद्र संखे यांची भेट घेत त्यांना सदर निवेदन दिले. तसेच गत सव्वा वर्ष उलटून देखील अंबरनाथ नगर परिषदेची तब्बल 9,35,000 रुपयाची एवढी थकबाकी भरून देखील काँग्रेस पक्षाच्या अधिकृत मालकीच्या असणाऱ्या इंदिरा भवन या कार्यालयावर काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष हाच या इंदिरा भवन कार्यालयाचा अधिकृत केअरटेकर असल्याने गत सव्वा वर्षापासून पालिका प्रशासन नाव चढवण्यासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत असल्याचा गंभीर आरोप Adv कृष्णा रसाळ पाटील यांनी पालिका प्रशासनावर केला. तसेच याबाबत पालिका प्रशासनावर कुणाचा दबाव आहे असा उद्विग्न सवाल उपस्थित करताना Adv कृष्णा रसाळ पाटील यांनी सदर प्रकरणाबाबत अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाकडून यथायोग्य न्यायसदृश निर्णय न झाल्यास पालिका प्रशासनाविरोधात 19 मे 2025 पासून आमरण उपोषण करणार असल्याचा गंभीर इशारा काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांनी पालिका प्रशासनाला दिला. तसेच याबाबत न्यायालयात देखील दाद मागणार असल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. Bureau report, India Times News. आज नगरपालिकेमध्ये तुम्ही आज संख्यांची भेट घेतलेली आहे, काय विषय काय होता आणि तुमची काय मागणी आहे प्रमुख?
आज आम्ही अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस पक्षाचा जो इंदिरा भवन कार्यालय आहे त्या कार्यालयाचा विषय आम्ही आमरण पत्र दिलं आहे, आमरण उपोषणाचं पत्र दिलेलं आहे. हे गेल्या वर्षभरापासून आम्ही इंदिरा भवन ताब्यात येण्यासाठी आम्ही नगरपालिकेकडे प्रयत्न करत आहे. नगरपालिकेकडे जेव्हा आम्ही सुरुवातीला पत्र दिलं की केअरटेकर म्हणून माझं Adv कृष्णा रसाळ पाटील यांचं नाव चढावं म्हणून असं पत्र दिलं, तर नगरपालिकेने सांगितलं की जी थकबाकी आहे 9,35,625 रुपये ती तुम्ही भरा. ती मी माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी नगरपालिकेला चेक दिले, नगरपालिकेने ते चेक वटवलेसुद्धा, पास केले आणि थकबाकी भरल्यानंतर तो नाव काय माझं चढवलं नाही. आज एक वर्ष झाला पूर्ण.
नगरपालिका या गोष्टीला टाळमटाळ करत आहे आणि कोणाच्या दबावाखाली नगरपालिका काम करते याच्यामध्ये माननीय मुख्याधिकारी पराडकर साहेब होते, तसंच नरेंद्र संखे साहेब होते, तरी आजपर्यंत ते या विषय मार्गी लावलेला नाही आणि त्याच्यासाठी आज आम्ही आमरण उपोषणाचं पत्र दिलेलं आहे आणि नगरपालिकेला उपोषणाच्या मार्गाने आम्ही हा प्रश्न सोडवू इच्छितो.
तुमची प्रमुख मागणी काय आहे? पण एकंदरीत तुम्ही आज त्यांच्या बाबतीत प्रमुख मागणी तुमची काय आहे?
आमची प्रमुख मागणी आहे की इंदिरा भवन जो कार्यालय आहे हा काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे आणि काँग्रेस पक्षाचा जो फाउंडर मेंबर आहे महंत श्यामलदास बाबा यांनी ते प्रॉपर्टी विकत घेतलेली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही टॅक्समध्ये त्यांच्या नावावर होती. केअरटेकर म्हणून एक्स प्रेसिडेंट होते पूर्वी, त्यांचं नाव ते चढलं गेलं. तसंच पत्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसनी मला दिलं आणि मी शहर अध्यक्ष ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष असल्यामुळं ते माझ्या नावाने पत्र आलं, मी ते नगरपालिकेत सादर केलं आणि असं असताना सुद्धा थकबाकीसुद्धा भरली गेली, तरीसुद्धा नगरपालिका ही टाळमटाळ करत आहे. त्याला निर्वाणीचा इशारा आम्ही आमरण उपोषणाचा दिलेला आहे.